Hi friends, welcome back to Trendy Fashionista. हल्ली साड्यांबरोबरच ब्लाऊजमध्येही आकर्षक लुकचे आणि सुंदर पॅटर्नचे रेडीमेड ब्लाऊजचे भरपूर कलेक्शन मार्केटमध्ये न्यू लॉन्च झाले आहे. सध्या साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याचा फॅशन ट्रेंड खूप जास्त पाहायला मिळत आहे, कारण असे ब्लाऊज साडीतील लुक अधिक इन्हान्स करतात. थ्री डी डिझायनर पॅटर्नचे ब्लाऊज देखील सध्या अनेक डिझाईन्स वर्कमध्ये पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नक्षत्र ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे नक्षत्र पॅटर्नचे रेडीमेड ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज प्युअर सिल्क फॅब्रिकमध्ये येतो. संपूर्ण ब्लाऊजवर ब्युटिफुल हँडवर्क असून कटवर्क पॅटर्नचा युनिक स्टाईलचा ब्लाऊज आहे. जर तुम्हाला साडीमधील तेच तेच लुक करून किंवा बघून कंटाळा आला असेल, तर हटके आणि युनिक, थोड्या ट्रेंडी, स्टायलिश पॅटर्नचा हा ब्लाऊज तुमच्या साडीतील लुक नक्कीच हायलाईट करू शकतो. हे असे जॅकेट स्टाईल डिझायनर ब्लाऊज बांधणी प्रिंट, इक्कत प्रिंट, पटोला प्रिंटमध्ये असल्यामुळे तुमच्या लुकला पारंपरिक मॉडर्न असा कॉकटेल टच मिळेल. हे असे डिझायनर ब्लाऊज तुम्ही तुमच्या सोलिड कलरच्या साड्यांसोबत, रफल साडीसोबत, सेक्विन वर्कच्या साडीसोबत किंवा डिझायनर वर्कच्या साडीसोबत जोडू शकता. या ब्लाऊजला हेवी हँडमेड टसेल्स देखील आहेत. शिवाय बांधणी प्रिंटेड साड्या असो, ड्रेस असो किंवा मग ब्लाऊज, ही प्रिंट नेहमीच एव्हरग्रीन आणि पॉप्युलर असते. या ब्लाऊजची किंमत नऊशे रुपये आहे. पार्टीसाठी साडीमध्ये एक नवीन लुक ट्राय करणार असाल, तर या ब्लाऊजमध्ये तुम्ही तुमची नवीन स्टाईल स्टेटमेंट बनवू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.